मागची लोकसभेची निवडणूक जी या मतदारसंघातून मी लढलो, त्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघात मी तटकरेंच्या विरुद्ध नाही लढलो. गुहागर विधानसभा मतदारसंघात मी भास्करराव जाधवांच्या विरुद्ध लढलो. कारण तटकरेंचं इथं काय आहे?
सॉरी सॉरी गीते साहेब, पण मला असं वाटतं की तुम्ही हे थोडं बोलणं आता टाळलं पाहिजे. त्याचं कारण असं, तुमचे हे जे खाली चेले चपाटे आहेत ते वेगळ्या अर्थानं प्रचार करतायत. काल आत्ता माझ्यासमोर सुद्धा दोन वक्त्यांनी सांगितलं की भास्कर शेठ गीतेंच्या विरोधात होते. मी कोणी विरोधात?
नाही,
मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात कुठं?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
म्हणून परिणी अशी होती की तुमच्या विरोधात मी आहे, जमलं तर हे बदला. ते भास्कर जाधव राष्ट्रवादीत होते म्हणून तटकरेंच्याकडे होते, बरोबर आहे का नाही रे बाबांनो? मी पक्षात राहून कधीही गद्दारी केलेली नाही की ज्याचा अनुभव मी चिपळूणमध्ये घेतलाय निष्ठावंतांचा. म्हणजे पैसे प्रभाकर शिंदेचे आणि मतं रमेश कदमांना, ही निष्ठा माझ्याकडे नाही.
नाही नाही, म्हणून पुढचं वाक्य तुम्ही ऐकलं नाही ना माझं. तुम्ही माझं पुढचं वाक्य ऐकलं नाही.
ते ऐकलं, सगळ्या भाषणात हेच आहे. मी तुमची भाषणं सगळी ऐकतोय, आबलोलीचं ऐकलं, वाळूचं ऐकलं, खेडचं ऐकलं.
आणि म्हणून आता या वेळेला तटकरेंचं इथं काय नाही होतं का? काय सांगा ना मला, तटकरेंचं काय आहे का? कालही नव्हतं, कालही नव्हतं, आजही नाही, कालही नव्हतं, आजही नाहीये. लक्षात आलं? आणि आता जमेची बाजू अशी आहे की भास्करराव आणि Anant Gite आम्ही एक आहोत.
आता टाळ्या वाजवा.
बरोबर आहे, बरोबर ना, बरोबर आहे की नाही? आता भास्करराव आणि Anant Gite आम्ही एक आहोत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये तसं पाहायला आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलाच नाहीये. आहे का कोणी प्रतिस्पर्धी गुहागरमध्ये? गुहागर विधानसभा मतदारसंघात तसा आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलेला नाही. आणि म्हणून मग आता तटकरे, माझ्या अगोदरच्या वक्त्याने पुसटचा या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला, अगदी भास्कररावांनी सुद्धा केलाय की आता तटकरे आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार, तटकरे आपल्यामध्ये भेद निर्माण करायचा प्रयत्न करणार, तटकरे मागच्या प्रचाराचा संदर्भ देऊन अपप्रचार करून निशाणी तुमच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणून पद्मा आरेकरांना पण सांगावं लागलं ना की मागच्या वेळेला आम्ही घड्याळाकरता आलो होतो, आता घड्याळ नाही. ही समस्या प्रत्येकाला आहे, ही अडचण ही प्रत्येकाला आहे. दुर्दैवानं इतकं दुर्दैवी राजकारण जे आज महाराष्ट्रात आहे, इतकं दुर्दैवी राजकारण यापूर्वी कधीच महाराष्ट्रात नव्हतं. होतं का मला सांगा?
नव्हतं, होता का? संघर्ष होता, स्पर्धा होती. शिवसेना विरुद्ध काँग्रेस, काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा, भाजपा विरुद्ध कम्युनिस्ट, असे अनेक पक्ष होते. पण प्रत्येक पक्ष आपल्या सिद्धांतावर लढत होता, आपल्या ताकदीवर लढत होता आणि खुला लढत होता. कपट कारस्थानं नव्हती. होती का? या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधीच कपट कारस्थानं नव्हती आणि म्हणून महाराष्ट्र देशातल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य होतं, सुसंस्कृत राज्य होतं, कपट कारस्थानं कधीच नव्हती. पण आता हे महाराष्ट्र, तोच महाराष्ट्र हा कपट कारस्थानांमध्ये देशातल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य झाले झाले ना. आणि मग आता कुठला पक्ष सुटलाय? आता कोणताही पक्ष सुटला नाही. आम्ही धनुष्यबाण घेऊन आयुष्यभर लढलो, आम्हाला धनुष्यबाणाचा प्रचार करता येत नाही. शरद पवारांनी राष्ट्रवादीला जन्म दिला आणि त्यांनीच घड्याळ चिन्ह घेतलं, त्या शरद पवारांना घड्याळावर लढता येत नाहीये. तर हे जे कपट कारस्थानी राजकारण भारतीय जनता पक्षानं सुरू केलं आणि त्या कपट कारस्थानी राजकारणाचा फायदा हे सुनील तटकरे घेण्याची शक्यता आहे. मागच्या निवडणुकांमध्ये खरं म्हणजे मी काही पहिली निवडणूक लढतोय अशातला भाग नाही आहे, माझी नववी निवडणूक आहे. लोकसभेच्या आतापर्यंतच्या नऊ निवडणुका, ही नववी लोकसभा आहे. मी दहाव्या लोकसभेपासून निवडणूक लढवतोय. दहाव्या लोकसभेला दुर्दैवानं माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या झाली आणि ती हत्या झाली म्हणून केवळ बारा हजार मतांनी माझा पराभव झाला होता गोविंदरावांच्या विरोधात. दहाव्या लोकसभेला एक्क्याण्णव साली, एक्क्याण्णव साली पहिली लोकसभा मी एक्क्याण्णवला लढलोय या रत्नागिरी मतदारसंघातून. आणि त्यावेळेला केवळ राजीव गांधींची हत्या झाली, निवडणूक पुढे ढकलली गेली. जी तेवीस मे ला निवडणूक होणार होती ती बारा जूनला निवडणूक झाली. मुसळधार पाऊस पडला, सात आठ नऊ कशेडी घाट बंद झाला, वाहतूक बंद झाली, रस्ता ठप्प झाला. जे मुंबईकर आले होते सगळे प्रचाराला, ते परत गेले, ते पुन्हा कोकणामध्ये येऊ शकले नाहीत. आणि त्याही परिस्थितीमध्ये आणि प्रचंड राजीव गांधींची सहानुभूती, त्यांचा अस्थि कलश गावागावातून फिरवला गेला, फिरवला ना, आमच्या माता भगिनींना रडायला लावलं, डोळ्यातनं आसवं काढायला लावली. तरी त्या परिस्थितीमध्ये एक्क्याण्णव साली मी फक्त बारा हजार मतांनी हरलो. जर राजीव गांधींची हत्या झाली नसती तर एक्क्याण्णवलाच मी लाखाच्या वर मताधिक्यानं या मतदारसंघातून विजयी झालो असतो. हे चित्र होतं ना, हे चित्र. आणि म्हणून मला काही पहिली निवडणूक नाही आहे, ही माझी नववी निवडणूक आहे. ही नववी लोकसभा आहे जी मी या मतदारसंघातून लढवतोय. कारण पूर्वी आपला रत्नागिरी मतदारसंघ होता, आता रत्नागिरीचं नाव बदललं गेलंय, रायगड लोकसभा मतदारसंघ झालाय. आणि मग रायगड लोकसभा मतदारसंघात रायगडचे चार विधानसभा आणि रत्नागिरीच्या दोन विधानसभा, दापोली आणि गुहागर, असा हा मतदारसंघ झालेला आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक पहिली नाही आहे. त्यामुळे मतदारांना Anant Gite काही नवीन आहेत का? अरे उलट माझ्यासारखा भाग्यवान खासदार नाहीये. सलग सहा वेळा खासदार मला तुम्ही बनवलेलं आहे या मतदारसंघातून, सलग सहा वेळा तुम्ही मतदान केलेलं आहे, केलंय ना.
सलग सहा वेळा. आणि मग सहा वेळा मतदान करून सुद्धा आताही संभ्रम निर्माण होतोय की ज्या निवडणुका मी यापूर्वीच्या आठ लढलो त्या निवडणुकांमध्ये माझी निशाणी होती धनुष्यबाण आणि आता नवव्या निवडणुकीत माझी निशाणी आहे मशाल. आहे ना? कशाकरता मशाल निशाणी आम्हाला घ्यावी लागली? का मशाल निशाणी आम्हाला घ्यावी लागली? का धनुष्यबाण आमचं गेलं कुठे? आमच्या पक्षाचं नाव गेलं कुठे? आता हा सगळा इतिहास सांगण्याची गरज आहे का? कारण आता आपण एवढे जागरूक आहे, जनता एवढी जागरूक आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, एवढ्या मीडिया आहे की घर बसल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या घटना आपल्याला कळतायत, कळतात ना? आणि म्हणून मग ज्या दिवशी आपला पक्ष चोरला, ज्या दिवशी आपलं निशाणी चोरली, शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचे प्रमुख असताना सुद्धा ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला तीच शिवसेना त्यांचा पुत्र उद्धव ठाकरेंना न देता त्या एकनाथ शिंदेला दिली. हे आपल्याला पटलंय का? पटेल काय? माता भगिनींना आवडलंय का? आवडणार का तुम्हाला? जरा ऐकू येत नाही. आवडलंय का? कोणालाच नाही आवडलं, तुम्हालाच नव्हे, अखंड महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारांना, या जनतेला कुणालाही आवडलं नाही, जात पात पंथ धर्मविरहित. आणि मग त्या दिवसापासून अरे आपण तर आहोतच, आपल्याला अभिमान होतात आहेच, पण जो मुस्लिम समाज शिवसेनेच्या बरोबर नव्हता, होता का? जो मुस्लिम समाज कालपर्यंत शिवसेनेच्या बरोबर नव्हता त्या मुस्लिम समाजानं पण पहिली घोषणा जर कोणी केली असेल तर मुस्लिम समाजानं केली की या शिवसेनेच्या वाईट काळात, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाईट काळात या महाराष्ट्रात आमचा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी राहील. केली ना घोषणा का नाही केली? झाली ना घोषणा? आता कुठेही जा, मुस्लिम समाज सांगतोय की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहोत. आमच्या भगिनी येऊन सांगतात, मुस्लिम भगिनी व्यासपीठावरून, गीते साहेब मी परवा खेडची सभा केली, तिथे एक मुस्लिम भगिनी आले आणि सांगितलं, गीते साहेब चिंता करू नका, कारण आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी आहोत, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार आहात आणि म्हणून आमचं मत हे तुम्हालाच आम्ही देणार, आमचं मत आम्ही मशालीलाच देणार. आता हे जसं मला कळतंय, जसं आपल्याला कळतंय, तुम्हाला सगळ्यांना कळतंय, तसं तटकरेंना पण कळतंय. कळतंय ना का नाही कळलंय? कळलंय ना? आता तटकरेंना कळलंय मुस्लिम समाज हा त्यांचा एक वेळचा गड होता, बरोबर आहे, एक हाती मत. आता परवा माझी मोरब्याला सभा झाली, प्रचाराची जाहीर सभा, पवार साहेब होते, शरद पवार साहेब, विराट सभा झाली रायगडमध्ये, माणगाव तालुक्यातल्या मोरब्या मोहल्ल्यामध्ये विराट सभा झाली तेवीस तारखेला हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता. विराट म्हणजे विराट सभा, त्या मोरब्याच्या इतिहासातील एवढी मोठी सभा मोरब्यानं कधी पाहिली नव्हती, एवढी विराट सभा झाली.
असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव भगिनी आणि इतर सर्व समाज त्या मोरब्याच्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित होते, मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि मग त्या मोरब्याच्या मोर्या मेळाव्यामध्ये सर्वांनी शब्द दिला की आम्ही आता इंडिया आघाडीच्या पाठीशी उभे राहणार. तमाम मुस्लिम समाजाने हा निर्धार केलेला, निर्णय केलेला. आता तटकरेंना पण हे माहित आहे, आता त्यांना कळलं आता मुस्लिम समाज काय माझ्या हाताला लागणार लागेल काय? विकत घेतला तरी जाईल काय? जाईल का? त्यांनी विकत घ्यायचा प्रयत्न केला तरी जाईल का? नाही जाणार. आजच्या घडीला नाही जाणार. कारण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत जे माझे सहकारी होते, जे मुस्लिम समाजाचे शिवसैनिक होते, शिवसेनेचे पदाधिकारी होते, ते ज्यावेळेला निवडणुकीच्या निमित्तानं मोहल्ल्याने फिरत आणि तेव्हा त्या आपल्या समाजाला विनंती करून सांगत की गीतेबा साहेबांसारखा सज्जन माणूस आहे, निष्कलंक चारित्र्याचा माणूस आहे, त्याच्या चारित्र्यावर एकही डाग नाही, स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे, अतिशय प्रेमळ आहे, विनम्र आहे, सद्गुणी माणूस आहे. मग इतका चांगला, विनम्र, प्रेमळ, सद्गुणी, सदाचारी, भ्रष्टाचाराचा डाग नसलेला उमेदवार असून सुद्धा तुम्ही का मत देत नाही? हा प्रश्न जेव्हा माझेच कार्यकर्ते, आपलेच कार्यकर्ते, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते मोहल्ल्यात जाऊन विचारत, ते विचारून गेल्यानंतर ज्यावेळेला तटकरे मोहल्ल्यात जात आणि मग तटकरेला मुस्लिम समाज प्रश्न विचारी की बा आमचेच बांधव येऊन आम्हाला विचारतायत की इतका चांगला स्वच्छ चरित्राचा का उमेदवार गीते साहेब असताना, निष्कलंक चारित्र्याचा उमेदवार गीते साहेब असताना आपण गीते साहेबांना का मतं द्यायची नाही असे आमचेच लोक आम्हाला विचारतात. तेव्हा तटकरे काय उत्तर द्यायचे माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही ऐकलं असेल ते. म्हणाले गीते चांगले आहेत, स्वच्छ आहेत, निष्कलंक आहेत, सगळं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का गीतेला मत म्हणजे मोदीला मत. बोलत होते का नाही बोलत होते? बोलत होते ना. काय जाऊन सांगायचे? गीतेला मत म्हणजे मोदीला मत. आणि आता तेच तटकरे मोदींच्या मांडीवर बसलेत, बसलेत ना जाऊन. आता तेच तटकरे मोदींच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. मग आता मुस्लिम समाज तटकरेंना मत देईल का? देणार नाही, देणार नाहीये. आणि याची जाणीव त्यांना पण आहे की आता हा समाज मला मत देणार नाही, मग आता ते माझा समाज फोडायला बघतायत, बघणार ना, का त्यांना वाटतं इथे माती भुसभुशीत आहे, मी पोखरू शकतो, मी विकत घेऊ शकतो. हे घडणार आहे, याच्यात आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही आहे, हे स्वाभाविक आहे. आणि म्हणून आता ते माझा समाज फोडायला बघतायत, पण फुटणार नाही. मला खात्री आहे माझा समाज सुद्धा ऐंशी टक्के माझ्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये. आणि केवळ माझाच समाज कशाला, माझाच समाज कशाला, या मतदारसंघातला कुठलाही समाज या मतदारसंघातला कोणताही समाज असो, मग तो खारवी असो, कोळी असो, आगरी असो, भंडारी असो, तेली असो, माळी असो, कुठलाही समाज असो, मराठा समाज असो, मराठा समाज सुद्धा असो, कुठलाही समाज असो, सोनार असो, लोहार असो, सुतार असो, जेवढे आपल्याकडे समाज आहेत हे सगळे समाज या निवडणुकीमध्ये राष्ट्रहिताकरता, देशहिताकरता, या देशाची लोकशाही वाचवण्याकरता, या देशाचं संविधान वाचवण्याकरता आणि तुमचा माझा जो हक्क आहे एक नागरिक म्हणून तो हक्क अबाधित राखण्याकरता हे सगळे समाज इंडिया आघाडीच्या पाठीशी उभे राहतील हा विश्वास माझ्या मनामध्ये. राहतील की नाही? का नाही राहणार? राहतील ना? हे सगळे समाज या निवडणुकीमध्ये आपल्या पाठीशी. ही निवडणूक वेगळ्या वातावरणात आहे, ही निवडणूक एका वेगळ्या दिशेनं चाललेली आहे. किंबहुना राष्ट्र एका चुकीच्या दिशेनं चाललेलं आहे. आज राष्ट्र एका चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. जेव्हा मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव समाजामध्ये येतात, मेळाव्याला येतात, सभांना येतात, ते चित्र पाहिल्यानंतर त्याच ठिकाणी मला हे सांगावंसं वाटतं की ज्यावेळेला मुस्लिम बांधव भगिनी आता या मेळाव्यांना सभांना उतरायला लागले तर आजचं चित्र आहे हेच उद्याचं या देशाचं भविष्य आहे. कारण शेवटी हा देश विविधतामध्ये एकता, अनेकतामध्ये एकता हा मानणारा देश आहे ना. किती प्रांत आहेत, किती भाषा आहेत, किती जाती आहेत, किती धर्म आहेत, असंख्य जाती धर्म, असंख्य प्रांत, असंख्य भाषा, दर वीस मैलावर भाषा बदलते, पण एवढी विविधता असून सुद्धा एकता आहे. त्याचं कारण हा देश लोकशाही राष्ट्र आहे म्हणून ही एकता आहे, म्हणून आहे ना. मग ही लोकशाही वाचवायची की नाही? वाचवायची ना का नाही वाचवायची? ही लोकशाही वाचवली पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे. ज्या संविधानानं आपल्याला मताचा अधिकार दिला त्या संविधान आपण वाचवलं पाहिजे. आणि मग आता याची जाणीव झालेली आहे त्या तटकरेंना की आता ही मतं मला मिळणार नाही, आणि म्हणून मग ते आपल्यामध्ये मतभेद, आपल्यामध्ये बुद्धिभेद करणार आहेत. आता त्यांना विकत घेण्याशिवाय काही मिळायचं नाहीये. त्यांना काही हवं असेल तर विकत घ्यावं लागणार आहे, काही पाहिजे असेल तर विकत घ्यावं लागणार आहे. आणि म्हणून मग पैशाचा पाऊस पडेल. पडेल ना का नाही पडणार? पडणार आहे. एक किस्सा सांगतो तुम्हाला, माझ्या माता भगिनी आणि आपण बांधव इथे बसलेला. मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर होण्याची शक्यता आहे, कारण अनेक भ्रष्टाचाराचे, घोटाळ्यांचे करोडो हजारो कोटी रुपये आहेत. हा आरोप आनंद गीतेने नाही केलाय, हा आरोप भास्करराव जाधवांनी नाही केलाय, देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केलेला आहे. दोन महिने पण नाही झालेत अजून तो आरोप करून, झालेत का? नाही झालेले आहेत. एका जाहीर सभेमध्ये देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केलाय, ये जो महाराष्ट्र की नॅशनलिस्ट कांग्रेस पार्टी है, ये नॅशनलिस्ट कांग्रेस पार्टी नहीं, ये नॅशनल करप्ट पार्टी है. काय म्हणाला? एनसीपी का मतलब नॅशनल करप्ट पार्टी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहीर सभेमध्ये सांगतायत की नॅशनल करप्ट पार्टी है. बहत्तर हजार करोड़ का सिंचन घोटाला इन्होंने किया.
काय म्हणतात? बहात्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा यांनी केलेला आहे. ही नॅशनल करप्ट पार्टी आहे. आणि चार दिवसानंतर त्याच नॅशनल करप्ट पार्टीचे अजित पवार मोदीजींच्या समोर, मोदीजींच्या बरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून सुटाबुटात फोटो काढतात. काढतात ना, बघितला का फोटो? म्हणजे ज्या पंतप्रधानांनी वास्तविक पंतप्रधानांनी कुणावरही आरोप करताना विचार करायला पाहिजे, कारण तुम्ही नरेंद्र मोदी नाही आहात, तुम्ही या देशाचे पंतप्रधान आहात. एक नरेंद्र मोदी काही बोलू शकतो, पण पंतप्रधान काही बोलू शकत नाही. बोलता कामा नये. तो त्या पदाचा अवमान आहे. त्या पदाची गरिमा राखणं, त्या पदाची प्रतिष्ठा राखणं त्या पदावर असलेल्या व्यक्तीची जबाबदारी आहे. आणि जर ती प्रतिष्ठा राखली गेली नसेल तर त्या पदाचा पंतप्रधानांनी केलेला अवमान आहे. आहे ना अपमान का नाही आहे? वाटतो का आपल्याला? वाटतो ना? आणि आज तेच ज्यांना भ्रष्टाचारी काल पंतप्रधान म्हणाले, ज्यांच्यावर आरोप केला, ते आज त्यांच्या बरोबर आहेत. आणि आता तटकरेंच्या बॅनरवर मोदींचा फोटो आहे, तटकरेंच्या बॅनरवर कमळाचा फोटो आहे, आहे की नाही? आणि मग आता ज्या वेळेला तटकरेंच्या लक्षात आलंय, भास्करराव विश्वास देतोय तुम्हाला, मी अतिशयोक्ती म्हणून नाही सांगत आहे. इथे तर आपण तुम्ही आता शिवसेनेचे आमदार आहात, या सहा मतदारसंघामध्ये गुहागर वगळता एकही शिवसेनेचा आमदार नाही. जे होते ते गद्दारी करून गेलेले आहेत. तीन तीन आमदार या मतदारसंघातले गद्दारी करून गेलेत. अलिबागचे आमदार, मी नावं नाही कोणाचे घेत, गेलेत ना. महाडचे आमदार गद्दारी करून गेलेत, दापोलीचे आमदार गद्दारी करून गेलेत, मला नावं नाही कोणाची घ्यायची, पण हे सगळे गेले, ते सगळेच्या सगळे तटकरेंबरोबर आहेत, सगळेच्या सगळे तटकरेंच्या बरोबर आहेत, त्यांचा प्रचार करतायत, करतायत ना, त्यांचेच फोटो त्यांच्या बॅनरवरती आहेत. हे तीन तीन आमदार गेलेत. या सहा पैकी फक्त एकच भास्करराव जाधव हे आपले या निवडणुकीत माझ्या शिवसेनेचे आमदार म्हणून या सहा विधानसभेमध्ये आहेत. पण मी तुम्हाला खात्री देतोय, जसं भास्कररावांनी सांगितलं की या गुहागरमधली सत्तर टक्के मतं होणारी ही गीतेना मिळतील, इंडिया आघाडीला मिळतील. मी तुम्हाला विश्वास देतोय की रायगडमध्ये सुद्धा होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतं ही अनंत गीतेला मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. सत्तर टक्के मतं, सत्तर टक्के राजकारण संन्यास घेईन, नाही मिळाली तर, जर नाही मिळाली तर राजकारणातून संन्यास घेईन. हे चित्र आहे, ही वास्तविकता आहे. कारण निर्णय जनतेनं घेतलाय, निर्णय मतदारांनी घेतलाय. झाला ना निर्णय का नाही झालाय? आता हा निर्णय बदलू शकतो का? हा निर्णय बदलू शकत नाही. विश्वास ठेवा, या मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीची सुनामी आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्ही या ठिकाणी ठेवा. सुनामी आहे, इतकं चांगलं वातावरण आहे आणि तितकंच चांगलं इंडिया आघाडीचं मनोमिलन आहे.
तेवढंच चांगलं इंडिया आघाडीचं मनोमिलन आहे. आज आम्ही इंडिया आघाडी म्हणून सगळे एकत्र काम करतो आहोत. आणि मग काय एकत्र आलो तर राष्ट्रहिताकरता आलेलो, राष्ट्र वाचवण्याकरता आलो, देश वाचवण्याकरता आलो, लोकशाही वाचवण्याकरता आलो, संविधान वाचवण्याकरता आलो. आणि म्हणून एका विचारानं आज इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एक आहोत. पण आता भारतीय जनता पक्ष असो किंवा तटकरेंची, अजित पवारांची काँग्रेस असो, त्यांच्याकडे विचार काही नाही, देण्यासारखं काही नाही. मोठ्या प्रमाणावर हा पैशाचा वापर होण्याची शक्यता आहे. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना की हा जो पैसा आहे त्यांच्याकडे, हा भ्रष्टाचाराचा पैसा आहे, हा पापाचा पैसा आहे. ज्या पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटींचा आरोप केलाय त्या सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार जो सिंचन घोटाळा झालाय त्याचा पैसा आहे. म्हणजे हा पापाचा पैसा आहे ना, पापाचा हा पैसा, पापाचा पैसा, हा शापाचा पैसा आहे. माझी हात जोडून विनंती आहे की या मातीतल्या, या भूमीतल्या कुठल्याही मतदारानं या पापाच्या पैशाला हात लावू नये. लावायचा का? अजिबात लावू नका. त्या पापाचे भागीदार होऊ नका. आधी पाचशे रुपये जरी एखाद्या कव्हरमधून आले आणि तुम्ही घेतले ना कुणी, तर तुम्ही सुद्धा पाचशे रुपये घेणारा सुद्धा बहात्तर हजार कोटीच्या घोटाळ्यातला पापाचा भागीदार होणार होणार ना. हजार रुपये घेणारा सुद्धा भागीदार होणार आहे. तेव्हा कृपया पापाचे भागीदार होऊ नका. व्हायचं का? वाल्या कोळीची गोष्ट आहे, दोन मिनिटात सांगू काय? वेळ खूप झालाय, पुढची सभा आहे. वाल्या कोळी लूटमार करायचा, रस्त्यावर उभा राहून दरोडे टाकायचे. वाल्या कोळी त्यांचा पिढीजात व्यवसाय, काही जमाती आज सुद्धा आहेत. तर वाल्या कोळ्याचा पिढीजात धंदा होता दरोडे टाकणं, लूटमार करणं. तो रस्त्यावर उभा राहायचा, जंगलाच्या टोकावर उभा राहायचा, वाटेवर उभा राहायचा आणि येणाऱ्या वाटसुरूला लुबाडायचा. आणि मग वाटसुरूला लुबाडून त्याच्याकडचं जे काय धनधान्य संपत्ती, काय नाणं सोनं नाणं असेल ते लुटायचा आणि त्याच्यावर आपला कुटुंबाचा चरितार्थ करायचा, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालायचं. एक दिवशी नारद मुनी त्या रस्त्यावर चालले. नारद मुनी जेव्हा तिथून निघाले, त्या नारद मुनींना वाल्या कोळ्याने थांबवलं. म्हणाले, ए गोसावड्या, कारण ते नारद मुनी होते, साधू होते, गोसाव्याच्या रूपात होते. म्हणाले, ए गोसावड्या थांब, तुझ्या झोळीमध्ये जे काय ते मला दे आणि मग पुढे जा. नारद मुनी म्हणाले, अरे मी संन्यासी आहे, मी गोसावी आहे, मी साधू आहे, माझ्या झोळीत काय असणार? माझ्या झोळीत काही नाही आहे, माझी झोळी रिकामी आहे, मला पुढे जाऊ दे. नाही म्हणाला, तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, तुम्हाला फसवतोय, तुझ्या झोळीत काय ते मला हवंय.
नारद मुनीने त्याला हात जोडले, म्हणाले ठीक आहे, तुला जर माझ्याकडून काय घ्यायचं असेल तू मग घे, मला लुबाड, मला ठार मारायचं असेल तर मला ठार मार, काही हरकत नाही, पण तुला एक हात जोडून विनंती करतो की अगोदर तू हे कशासाठी करतोयस? तो म्हणाला हे माझा धंदा आहे, हा माझा व्यवसाय आहे, मी याच उद्योगावर माझं कुटुंब चालवतोय, हा माझा पिढीचा धंदा आहे, मी याच उद्योगावर माझा कुटुंब चालवतोय, हा जर धंदा मी बंद केला तर माझं कुटुंब कसं चालणार? मग म्हणाले ठीक आहे, जर तुझ्या या उद्योगावर तुझं कुटुंब चालतंय, तुझी बायका मुलं जर ह्याच्यावर जगताय, तर तुला माझी एकच विनंती आहे, तुला काय करायचं ते कर माझं, फक्त तू इथून घरी जा आणि तुझ्या बायका मुलांना विचारून ये की तुझ्या पापात ती सहभागी आहेत का, होतील का, एवढं विचारून ये. तो म्हणाला हा मुनी साधू जरा लबाड दिसतोय, हा फसवणार दिसतोय. तो म्हणाला गोसावड्या तू मला फसवतोय, तू मला फसवून जायला बघतो. ते म्हणाला मी फसवून जाणार नाही, मी इथंच बसतो, तुझी परत येईपर्यंत वाट बघतो, तू जा घरी, तुझ्या बायकोला आणि मुलांना विचार की मी हे जे काही वर्षानुवर्ष पाप करतोय या पापात तुम्ही भागीदार आहात का, कारण मी तुमच्यासाठी करतोय, मी तुम्हाला सांभाळतोय, तुम्हाला मोठं करतोय, मी संसार तुमचा चालवतोय. जेव्हा वाल्या कोळी गेला तिथे कुटुंबामध्ये बायकोला जाऊन विचारलं की असा असा एक साधू आलेला आहे, त्याला मी दरोडा घालायला लुटण्याकरता ज्यावेळेला मी गेलो तेव्हा त्याने मला हा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित केलाय की मी हे कशासाठी करतोय, तर मी हे तुमच्यासाठी करतोय. बायकोला सांगितलं मी तुझ्यासाठी करतोय, मुलांना बोलावलं मी तुमच्यासाठी करतोय, याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह होतोय. तेव्हा त्याने मला हा प्रश्न विचारला की जा बायका मुलांना विचारून ये की या पापामध्ये तुम्ही सहभागी आहात का. तेव्हा त्या बाईने हात जोडले, म्हणाले आम्ही नाही तुमच्या पापात सहभागी होणार. बायकोने सांगितलं आम्ही नाही तुमच्या पापात सहभागी होणार. मुलांना विचारलं, मुलांनी सांगितलं आम्ही नाही तुमच्या पापात सहभागी होणार, आम्ही होणार नाही. वाल्या कोळी परत आला, त्याचे डोळे उघडले की अरे मी ज्यांच्यासाठी करतोय ते सुद्धा माझ्या पापात सहभागी व्हायला तयार नाहीत, मग मी हे करायचं कोणासाठी? त्याने येऊन नारद मुनींचे पाय धरले, त्याने येऊन नारद मुनींचे पाय धरले की महाराज स्वामी मी तुमचा अपमान केलाय, पण आता माझे डोळे उघडलेले आहेत, माझ्या या पापात माझ्या कुटुंबातला कुणीही सहभागी व्हायला तयार नाही, हे पाप मलाच एकट्याला फेडायचंय, तेव्हा या पापातून मुक्ती मला कशी मिळेल ते सांगा. हे आतापर्यंत मी केलेलं पाप आहे, यातून मुक्ती कशी मिळेल ते मला सांगा. त्याने सांगितलं काय करू नकोस, तू इथंच या जंगलामध्ये ध्यान धर, बस राम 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 बस एवढा जप करत बस, दुसरा काही करू नको, तुला काही करायची आवश्यकता, फक्त राम नामाचा जप कर. तो वाळ्या कोळी राम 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 म्हणता म्हणता मारा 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 म्हणायला लागला आणि असा राम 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 जप करत राहिला. त्याच्या भोवती वारुळ तयार झालं.
आणि मग काही वर्षानंतर एक तपानंतर ज्या वेळेला भगवंताचा दौरा तिथून सुरू झाला तेव्हा भगवंतानं पाहिलं की एका वारुळातून राम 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 म्हणून आवाज ऐकू येतोय. त्याने ते वारुळ फोडलं तर त्या ठिकाणी वाल्या कोळी राम राम जप करीत बसला होता. तोच वाल्या कोळी वाल्मिकी झाला. ज्या वाल्मिकीने राम जन्माला येण्यापूर्वी रामायण लिहिलं तो वाल्मिकी हा वाल्या कोळीचा झाला. मग जर वाल्या कोळीच्या बायकोनं त्यांच्या मुलांनी पापाला शिवलं नाही तर आपण या पापाला हात लावायचा का? मला माहिती आहे तुम्ही लावणार नाही. लावाल का? आणि म्हणून या पापाच्या कुणाचाही असो, पापाच्या शापाच्या पैशाला हात लावू नका. शेवटचा एक किस्सा सांगतो आणि मी थांबतो, कारण पुढची सभा आहे, इथून जायला पण प्रवास प्रवासामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. आणि म्हणून मग आता ज्या तऱ्हेने अशा प्रकारे पैशाचा दुरुपयोग केला जातोय, भ्रष्टाचाराचा पैसा, पापाचा पैसा हा आपल्यापर्यंत पोहोचवून मतं विकत घेण्याचा प्रयत्न होतोय. स्वाभिमानी मतदार कधीही आपलं मत विकणार नाही, कारण आपल्याला मिळाला मताचा अधिकार हा बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला राज्यघटना दिली, जी आपल्याला संविधान दिलंय, त्या संविधानानं दिलेला हा आपल्या मताचा अधिकार आहे. आणि म्हणून या मताचा अवमान होईल, या मताचा अपमान होईल असं कोणतंही कृत्य कुठल्याही मतदारांनी करू नये अशा प्रकारचं आवाहन करतो. आपलं मत अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला सुद्धा एक मत आहे, म्हणजे अगदी गरीबातला गरीब जो धंदा व्यवसाय नोकरी काही करत नाही, अगदी रस्त्यावर बसून भीक मागून उदरनिर्वाह करतो, त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. आणि जो या देशातला सर्वात श्रीमंत मुकेश अंबानी पंधरा लाख कोटीचा मालक, त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. म्हणजे या देशातल्या सगळ्या श्रीमंताला सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि या देशातल्या सगळ्याच गरीबाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. त्यामुळे हे मत, याची ताकद, याची किंमत आपल्याला ओळखता आली पाहिजे. हे मत महत्वाचं आहे. तुमच्या एका मतानं Anant Gite खासदार होणार आहे आणि अनंत गीतेच्या एका मतानं या देशाचा पंतप्रधान होणार आहे, होणार आहे ना? आणि म्हणून मग तुम्हाला विश्वास देतोय की आता परिवर्तनाची लाट आलेली आहे. मोदी विरोधी लाट अखंड देशामध्ये आहे. हे भाजपाचं सरकार या निवडणुकीत नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही केंद्रातलं. आणि इंडिया आघाडीचं सरकार चोवीस तारखेच्या आपल्या सात मेच्या निवडणुकीनंतर चार जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हा या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या सरकारमध्ये राहुल गांधी हे पुन्हा देशाचे मंत्री झाल्याशिवाय, प्रधानमंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतोय. हा बदल घडणार आहे. या बदलाचे आपण सगळे साक्षीदार होऊया, या सगळ्या बदलाचे आपण वाटेकरी होऊया, या सगळ्या बदलाचे आपण भागीदार होऊया, एवढंच अपील आणि आवाहन करतो. बोलण्यासारखे खूप मुद्दे होते पण त्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून ज्याप्रमाणे सलग सहा वेळा खासदार म्हणून आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला दिली, माझ्यावर विश्वास प्रेम व्यक्त केला, तसंच या निवडणुकीमध्ये आपलं प्रेम आणि विश्वास माझ्यावर व्यक्त करा आणि विक्रमी मतांनी मशालीच्या समोरचं बटन दाबून आपण मला या लोकसभेत विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.